मिरज मार्केट परिसरातील अतिक्रमण हटवली, व्यापाऱ्यांचा पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न, काही काळ तणाव पण मोहीम सुरूच. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत मिरज मार्केट परिसरातील अनधिकृत अतिक्रमणावर कारवाई केली. विभागीय कार्यालयाजवळील बगीच्याच्या शेजारी सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान काही व्यापाऱ्यांनी पेट्रोल अंगावर ओतून गंभीर पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला. मात्र महापालिका पथक आणि पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्यांना रोखले. या घटनांमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान काही माजी नगरसेवकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु महापालिका अधिकाऱ्यांनी कोणताही दबाव न मानता कारवाई सुरूच ठेवली. अखेर संबंधित अतिक्रमणे हटवण्यात आली. महानगरपालिकेने मिरज शहरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणे टप्प्याटप्प्याने हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. नागरिक आणि व्यापाऱ्यांना आधीच सूचना देण्यात येत असून स्वखुशीने अतिक्रमण काढून न घेतल्यास महापालिका सक्तीची कारवाई करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्ताच्या आदेशाने या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज महापालिका उपायुक्त आले होत्या. पण गेले वीस वर्ष झालं राष्ट्रीय फेरीवाला धोरणची अंमलबजावणी करा म्हणून सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. त्यामध्ये गायडन्स दिलेले आहेत की या विक्रेत्यांना लायसन्स द्या, त्यांना संरक्षण करा. आपण संरक्षण न करता यांनी डायरेक्ट येऊन कारवाई करण्यासाठी या विक्रेत्यांच्यावर कारवाई केला. यांचं पुनर्वसन गेल्या ठिकाणी ते अग्निशामकच्या समोर यांचं विक्रेत्यांचं दुकाने होती, त्यांचं पुनर्वसन म्हणून त्यांनीच महापालिकेने केलेलं आहे. आणि आज अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता मनमा मनमानी कारभार म्हणून या ठिकाणी विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आलेला आहे. जर असं झालं तर आम्ही हे सर्व विक्रेते आत्मदहन केल्याशिवाय पर्यायाने आम्हाला आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. त्या आयुक्त साहेबांनी समंजसपणाने बसून आमच्या मार्गदर्शनाखाली तडजोड करावी. काही झाल्यास आम्ही आत्मदहन केल्याचा आम्हाला पर्याय नाही, आम्हाला आमच्या उपासमार होणार आणि प्रत्येकदा हे असं चाललं तर कसं होणार?
दुकानं बंद असल्यावर चालणार कसं?
उदरनिर्वाह चालणार कसं?
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुप विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची तीन चार बैठक घेऊन आम्ही सर्व सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून. काही लोक सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.